तमाम महाराष्ट्रातून जे पदाधिकारी आपल्या भाषणाची त्या ठिकाणी वाट बघताय आदरणीय भाई कदम ओ ब्राह्मणपती पालक हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा आवाच कुणाचा शिवसेना शिवसेना जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी धन्यवाद ये तो, ये तो है, है काळजी करू नको होय बांधवांनो आम्ही सगळे साहेब तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हे दाखवण्यासाठी महाराष्ट्रातून इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळे आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो तुमच्या सगळ्यांना धन्यवाद देतो महागाष्टाचे लडके मुख्यमंत्री आणि कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं कि होय मी शिवसेनेचं नेतृत्व करण्यासाठी काबील आहे आणि मला महाराष्ट्राने स्वीकारलं आहे याच्यावरती सिक्का हो ज्यांनी केलं ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब शिवसेनेचे सगळे नेते केंद्रीय मंत्री सगळे मंत्री महोदय सगळे आमदार सगळे नामदार दिनंताई तुम्ही देखील बंधू भगिनी माता कालची निवडणूक आपण सगळ्यांनीच पाहिली त्याचा थोडासा उल्लेख आमच्या गुलाब पाटील केला त्याचा थोडासा उल्लेख पोंग साहेबांनी केला मला कोणी चिठ्ठी पाठवू नका कधी कधी थोडा द्या लागतो स्वभावप्रमाणे आणि म्हणून एक गोष्ट बांधवाने आपल्या सगळ्यांना सांगायला हवी साडेचारशे वर्षाच्या अगोदर दिल्लीच्या बादशाच्या लोकरीला लाद घालून कवी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी किल्ले रायगड येथे आले होते तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं काशी की कला जाती में मस्जिद वस्ती काशी की कला जाती में मस्जिद वस्ती अगर शिवाजी न होते तो सुरतिया सबके होती सुनतिया सबके होती बांधवान साहेब याचा विसर उद्धव ठाकरेने पडला याची जाणीव उद्धव ठाकरेनं नाही ज्या शिवसेना प्रमुखांनी हिंदू विदय सम्राट म्हणून संबंध जगामध्ये ख्याती मिळवली त्यांच्या मुलानंच उद्धव ठाकरेंनी ज्या वेळेला हिंदुत्वाला हरताळ पासला बघाव तुम्ही चुकीचं बोलला नाही साहेब तुम्ही थोडस सा अजून आधी येऊन भाषण चालू केलं असतं तर अधिक चांगलं झालं असत पण मनामध्ये दुःख होत वेदना होत आहेत की हा शिवसेना प्रमुखांचा मुलगा याला लाज वाटली पाहिजे काँग्रेसला मत द्यायला लाज वाटली पाहिजे ज्या शिवसेना प्रमुखांनी अख्खं आयुष्य हे काँग्रेस सोबत संघर्ष केलं त्या काँग्रेसला मत देत आहे ज्या शिवसेना प्रमुखांनी उभं आयुष्य शरद पवारांसोबत संघर्ष केलं त्या शरद पवारांना बाप म्हणताय मी मुस्लिम समाजाला सांगेन बांध हो। काल तुम्ही चुकलात होय होय शिवसेना मुसलमानांच्या विरोधामध्ये नाही कधीच नव्हती शिवसेना प्रमुख देखील नव्हते आज देखील आम्ही नाही पण काँग्रेसने तुम्हाला स्वातंत्र्यानंतर फक्त मतांसाठी राबून घेतलं फक्त मतांसाठी मुसलमानांची मतं घेण्यासाठी काँग्रेसने आता पण तुम्हाला राबून घेतलं आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी काल तेच केलं तुम्ही चुकलात तुम्ही फसलात आज मोदीजींचा आपण काम संबंध जग पाहत आहे त्या मोदीजींना संपवायचा तुम्ही प्रयत्न केलात चूक केली चूक केली मोदीजी मुसलमान समाजाच्या विरोधामध्ये दे आहेत एकनाथ संदे मुस्लिम समाजाच्या विरोधात नाहीत ज्या ज्या वेळेला मुस्लिम समाजाला अडचण येईल त्यावेळेला त्यांच्या हकेला धावून जाणारा माझा नेता एकनाथ शिंदेच आहे हे पुन्हा एकदा मी आपल्या मुस्लिम समाजाला सांगतो आहे होय होय बांधवांध आम्ही कधी शिवसेनेला शिवसेना प्रमुखांनी आम्हाला कधी शिकवलं नाही कोण हिंदू आहे कोण मुस्लिम आहे तो कोण इसाई आहे कोण किस्टन आहे कोण बुद्ध आहे कोण त्याडी माळी साडी कोणी गवळी कोण कुठल्या समाजाचा माहिती नाही अरे शिवसेना प्रमुखांना वामनराव महाडी कुठल्या समाजाच्या माहिती साहिव, ना नाही कधी कुणाला जात विचारली नव्हती एकदा जातीचा प्रश्न विचारला त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी शरद पवारांना उत्तर दिलं माझ्या घरी भाकरी भासते ना ती बुद्ध समाजाची महिला येऊन बघा येऊन बघा होय बांधव मी स्वतःला मला अभिमान वाटतोय आज पंचावन्न वर्ष मी शिवसेनेचं काम पाहतोय काम करतोय एक शिवसेनेक गटप्रमुख उपशाखाप्रमुख शाखा प्रमुख आमदार विरोधी आम ने शिवसेनेचा नेता सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य काय करतो त्याला असामान्य महत्व प्राप्त करून देण्याचं काम माझ्या शिवसेना प्रमुखांनी केलं हे आम्ही जवळला सगळ्यांनी पाहिलं हो मी मी अनुभवलय नवरकर साहेबांना मी अनुभवलंय दत्ताजी नरावडेला मी अनुभवलंय दत्ताजी साहेबीना मी पाहिलंय आप्पाना महाडिकांना मी पाहिलंय मी मनोज पाहि मी सफोदास साहेबांना पाहिलंय मी सगळ्या नेत्यांना जवळला पाहिलंय सगळ्यांचा अभ्यास मी जवळला पाहिलाय आणि बांधवानो आज एक गोष्ट मी आपल्या सगळ्यांना सांगतोय सगळ्या ही शिवसेनेला आज अठ्ठावन्न वर्ष झाली याच्यामध्ये योगदान उद्धव ठाकरेचं नाही त्याच्या मुलाचं नाही ते पिंग नाही नाही काही नाही हे ना सगळं मी आलं आणि मस्ती आणि माल झाली जरा सगळे सगळं मिळालं बांधवानो या शिवसेनेला उभं करण्यासाठी या भगव्या झेंड्याला अधिक तेज आणण्यासाठी हजारो शिवसैनिकांच्या मर्डर झाल्यात हजारो शिवसैनिक मेलेत हजारो शिवसैनिक जेलमध्ये सडलेत पंधरानो भगिनीनो हजारो शिवसैनिकांचे संसार उद्ध्वस्त झालेत मी जोडला पाहिलेत ज्यांनी ज्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला आज दुर्दैवान स्थळच नाही आहेत मला ज्यानी जानी सुपाव्या माझ्या घेतल्या होत्या ना त्याला गोळ्या घालण्याचं काम माझ्या सावळस करून केलं होतं आम्ही असे नाही आम्ही उद्धव ठाकरे ऐकता आसन तुम्हाला मिळालं नाही आम्हाला आम्ही संघर्ष केला होय बांधवांनो अनेक शिवसैनिक मुंबईचे साक्षीदार आहेत शिंदे साहेब ब्याण्णव त्र्याण्णवच्या धरलीमध्ये सगळ्यात महत्वाचं काम कुणी केलं असेल तर रामदास कदमनी केलं मुंबई वाचवण्याचं काम रामदास साहेब यांनी केलंय उद्धव ठाकरे अजून माहितीच नाही तो फक्त म्हणतो शिवसेनेनं मुंबई वाचवली म्हणजे शिवसेनेनं म्हणजे कुठे काही बाबा तुझ्या त्या बेडकानं अनिल वाचवली काय अनिल परबनी त्यांनी वाचवली चार फटके काय खाल्ले पोलिसांचे तर म्हणजे दंगलीमध्ये काम केलं त्या बेडकानं अस ना तो आणि म्हणून ज्या वेळेला उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले उभे झेंडे फडकले बॉम्बस्फोटाचे केलेले त्या बॉम्बस्फोट केलेले त्यावेळेचे काही नाव त्याचं घेतलं त्या आईने माझ्या मुसा मुसा बॉम्बस्फोटाचा आरोपी उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये आणि निवडणुकीमध्ये अतिशय क्लेश वाटलं दुःख वाटलं मला उद्धव ठाकरे तुम्हाला शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याचा अधिकार नाही त्यांचं नाव यापुढे एकनाथ शिंदेच घेऊ शकतात शिवसेना प्रमुखांचं या स्थानकावून तुम्हाला मी सांगतो आहे होय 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 बांधवांनो आणि म्हणून कालची पगस्ती वेगळी होती उद्याची विधानसभेची वेगळी आहे आताच एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं साहेब लगु तर कामाला उद्यापासून आता आमचे सात खासदार आहेत आमचे प्रतापराव आहेत होय तुमचा रामदास कदम भ्या घेईल शिंदे साहेब जिल्हा जिल्हा छाडून काढीन तालुका ता, तालुक्या तालुका जाईन आणि या उद्धव ठाकरेचे कपडे लंगोटी ठेवीन कपडे उतरल्याशिवाय घाणार नाही कपडे उतरल्याशिवाय घाणार नाही सांगतो मला मी हा उद्धव ठाकरे नेमका काय नेमका काय हा मी जोडला पाहिले ना मगाशी कोणी उल्लेख केला ना अरे माझं मंत्रीपद काढून घेतलं आणि आपल्याला मुलाला दिलं बाप मुख्यमंत्री बेटा परिवहन मंत्री आणि मानतो मुलाचा विचार केला विचार केला नाही आणि तुम्ही प्रतापगावांचा विचार केला आणि त्यांना मंत्रीपद दिलं मला अभिमान वाटला माझ्या नेत्याचा अगे समजा महाराष्ट्राचा अभिमान वाटला अगं नेता असावा तर एकनाथ शिंदेचा का असावा सर्वसामान्य शिवसैनिकांचा विचार करण्यासाठी साधी गोष्ट नाहीये साधी गोष्ट नाही अहो आतलं मी माझी पत्नी माझी मुलं आम्ही वाट बघत होतो शिंदेसाहेब आता, एल, आता, एल, आता एल, फोन येईल आता फोन येईल आता फोन येईल शिंदेसाहेबांना फोन लावतो सकाळ पण फोनच नाही आणि सकाळ ज्या यादी वाचली त्यामध्ये आदित्य ठाकरे पण आणि रामदास आऊट दिवा आउट, ते आऊट नाही ते आऊट योगदान आहे आदित्यच तर पोपटाचा कसं नुसतं आपला बोलत असतं ते चिमणी असं नुसतं आपलं काय कौतुक काय तुमचं कौतुत्वा काय तुमचं काही नाही ना हे समजतात आम्ही मालक आणि शिवसेना शिवसैनिक आमचे गुलाम शिवसैनिक आमचे गुलाम मग असे आमचे आमदार कोणते मी अभिनंदन करेन त्यांनी सांगितलं शिवसैनिक आपले गुलाम नाहीत आपले नोकर नाहीत रातन दिवस काम आहे ते आपल्या कुटुंबातली माणसं आहेत ही वागणूक द्या ना द्या ना वागणूक आम्ही का तुमचे पगार नोकर होत शिवसेना प्रमुख होते महिन्यातून नेत्यांच्या पाच पाच मिटिंग व्हायच्या प्रत्येक विषय प्रत्येक नेत्याला विचारत होते प्रत्येक नेत्या नेत्याजवळ एकनाथ शिंदे साहेब शिवसेना प्रमुख चौथ्या करायचे नेत्यांसोबत महिन्यातून पाच पाच मिटिंग नेत्यांच्या घ्यायचे आणि नेत्यांच्या नेत्यांना विश्वासात घेऊन शिवसेना पुढे घेऊन जायचे हा माणूस एकटाच हा सगळ्यांच्या वती आपले निर्णय लागतो कुठली लोकशाही नाही कुठली लोकशाही नाही शिवसेना हे यांचं दुकान यांचे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि शिवसैनिक यांचे सगळे नोकर आता आताच बांधवांना काम चाललंय आणि म्हणून आपल्याला एवढं सांगेल उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कुठेही घापीर आता कामा नाही एक हा जोडून विनंती फक्त शिंदे साहेबांना आहे आपल्या भाजपचे नेत्यांना सांगा आपला हा जोडून विनंती आहे मला माहिती आहे कोण बोलणार नाही या विषयावरती मला घेऊन जा मोदी साहेबांकडे शहासाहेब मी सांगेन कि साहेब वेळेवरती एकनाथ शिंदेचे जसे भाजपचे दोन महिन्याआधी उमेदवार दिले तसे शिंदे साहेबांचे पंधरा उमेदवार दोन आधी दिले असते आज चित्र वेगळं दिसलं असत आज चित्र वेगळं दिला असत माझी भावना ताई खासदार म्हणून दिल्लीत गेली असती माझा पाटील कुठं आहे हेमंत कुठं आहे माझा हेमंत दिल्लीत गेला असता माझा नाशिकचा आमचा दिल्लीत गेला असता गोडसे पण एकदा शिवसेनेचा उमेदवार एकनाथ शिंदे जाहीर केला की भाजपची मंडळी उठली आमची जागा आमची जागा आमची जागा का, का हवे काय भानगड काय साहेब हे थांबवा शिंदे साहेब था नाही तर मला घेऊन जा मला घेऊन जा मला घेऊन जा म्हणून साहेब शिंदे साहेब घ्या मोदी साहेबांना सांगा शहा साहेबांना सांगा की मला शंभर उमेदवार द्या नव्वद आपण आमदार नाही निवडून आणलेत ते तुमच्या सांगितले आम्ही घेऊन जाऊ घ्या मागून घ्या होय शिंदे साहेब मागून घ्या आणि पुन्हा एकदा या दोन अडीच वर्षामध्ये आपण ते निर्णय घेतले कांती काही निर्णय घेतले महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले नाहीत असे निर्णय तुम्ही घेतलेत तुम्ही तिघाने घेतलेत देवेंद्र फडणवीसांचं देखील अभिनंदन तुमचंही अभिनंदन मागून आलेले आपले दादा थोडे दिवस नसते आले तरी चाललं असत आणि म्हणून एवढा आपल्या सांगतो सगळ्यांना बांधवानो आता आपण सगळ्यांनी असपथ घ्यायची आहे आम्ही सगळे एकनाथ शिंदे साहेबांना उद्याच्या विधानसभेच्या आमदार निवडून आणण्यासाठी त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहोत आणि होय हजारो वर्षाच्या अगोदर भगवान श्रीकृष्णाच्या गथावरती फटकत असलेला हा भगवा झेंडा संत रामदासांनी छत्रपतींच्या हातामध्ये दिलेला हा भगवा झेंडा आई तुळजा भवानीचा हा भगवा झेंडा हा शिवसेनेचा भगवा झेंडा हा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा हा मावळ्यांचा भगवा झेंडा हा शिवसेनेचा भगवा झेंडा महाराष्ट्र विधानसभेवरती डवल्यानं फटगूया धन्यवाद जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र